नमस्कार, news nama बातम्यांचा जाहीरनामामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज शाळेची घंटा वाजलेली आहे, शाळेचा पहिला दिवस आहे आणि शाळेच्या पहिल्याच दिवशी चक्क खंडापूर येथील ग्रामस्थ आपल्या जिल्हा परिषद शाळेला विज्ञान आणि गणिताचा शिक्षक नाही, गेल्या सहा महिन्यापासून नाही म्हणून थेट जिल्हा परिषद त्यांनी गाठलेली आहे आणि प्राथमिक शिक्षण विभागामध्ये येऊन तुम्ही बघू शकता माझ्या उजव्या बाजूला हे गंग- खंडापूरचे ग्रामस्थ आहेत आणि या ग्रामस्थांनी इथं ठिय्या मांडलेला आहे, जोरजोरात घोषणा देत आहेत, शिक्षक द्या अन्यथा आमचं हे आंदोलन सुरूच राहील अशा प्रकारचा घोषणा या ठिकाणी या करतायत हे सगळे नागरिक. आपल्यासोबत माजी सरपंच संजय पाटील खंडापूरकर आहेत, जे खंडापूरचे माजी सरपंच आहेत. काय सांगाल, आपली काय मागणी आहे, किती दिवसापासून आपण ही मागणी करताय, काय सांगाल?
मी संजय पाटील खंडापूरकर, खंडापूरचा सरपंच, माजी सरपंच. खंडापूरला प्राथमिक शिक्षण विभागाची शाळा आहे, पहिली ते सातवी.
होय,
त्या शाळेमध्ये सहा महिन्यापासून गणित विज्ञानचा शिक्षक नाही. मग शिक्षक नाही म्हणून मी स्वतः प्रत्यक्ष फुटाणे मॅडमच्या कानावर टाकलं. मी टाकल्यानंतर मी लेखी दिलं, मार्च महिन्यात लेखी दिलं की ज्या शाळेमध्ये जे पाल्य आहेत त्या पाल्याचे पालक, त्यांची परिस्थिती अत्यंत दयनीय आहे, असल्यामुळं त्यांना त्या जिल्हा परिषद शाळेत प्रवेश घेतल्याशिवाय गत्यंतर नाही, ब्रँडेड शाळेत ते शिकू शकत नाहीत, त्यांचा उत्पन्नाचा सोर्स नाही, म्हणून आपण तात्काळ शिक्षक द्या असं त्यांना सांगून लेखी कल्पना देऊनसुद्धा त्यांनी आमच्या पत्राला केराची टोपली दाखवली. म्हणून मी गावातल्या लोकांना सांगितलं की आपल्यासाठी नाही पण समाजासाठी जगलं पाहिजे. आपला जरी मुलगा दुसऱ्या शाळेत कॉलेजमध्ये शिकत असेल तर आपल्या शेजारचे, आपल्या गावातले समाजाचे मुलं त्या शाळेत शिकतात.
बरोबर. आज काय केलं आपण इथे येऊन?
हां, म्हणून आज आम्ही खंडापूर गावातले जवळपास अडीचशे तीनशे लोकांना घेऊन, ग्रामस्थांना घेऊन आम्ही शिक्षण विभाग जिल्हा परिषद यांच्या कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केलेलं आहे. आणि शिक्षक घेतल्याशिवाय मी जाणार नाही. समजा यदा कदाचित शिक्षण नाही दिला तर मी शिक्षण विभागासमोर आत्मदहन करणार आहे. याची जबाबदारी सर्व सर्व शासनावर आहे.
आत्मदहनाचा इशाराही माजी सरपंच संजय पाटील खंडापूरकर देत आहेत. ताई, काय सांगाल, काय तुमची नेमकी मागणी आहे?
आमची मागणी जी आम्हाला शिक्षक पाहिजे आणि गणित आणि विज्ञान यासाठी आम्हाला श शिक्षक नाही, ते शिक्षक पाहिजे आम्हाला. आमच्या आम्ही आमच्यासारख्या गोरगरिबांनी कुठं जायचं शाळेत लेकरं बाळ घेऊन? माझ्यासारखे मला तर मालक नाही, तर मग माझ्यासारख्या अनेक बायका आहेत आमच्या गावात, त्यांच्यानी त्यांच्या लेकरांनी कुठं जायचं शिकायला?
बरोबर
मग तुमच्या आमच्या शाळेत जर शिक्षक नसल्यावर असं कुठं शिकायचं आमच्या लेकरांनी?
बरोबर बरोबर, अगदी बरोबर आहे.
हां.
शाळेत जर शिक्षक नसेल तर आमच्या गरिबाच्या लेकरांनी कुठं शिकायचं असा करतायत. मामा आहेत माझ्यासोबत. मामा, तुमचं नाव काय आहे, काय तुमची मागणी आहे, काय सांगाल?
माझं नाव बबरुवान नामदेव आतकरे, माझं वय शहात्तर. मी आत्तापर्यंत बघतो खंडापूरला आत्तापर्यंत शाळेची व्यवस्था पद्धतशीर होती, पण गेल्या सहा महिन्यापासून लोक लेकराला शिकवायला मास्तर तर शिकतात कुठले, आणि गोरगरिबाचे लेकरं आमचं जरी नसलं तर शेजाऱ्याचं पाजाऱ्याचं गावचं लेकरू आहे, त्याला शिकवायला मास्तर नसलं शिकल कसं?
बरोबर
आणि तुम्ही म्हणता की देशाला मोहरला मोठा मूल लेकरू कसं शिकल, शिक्षणच नाही तर कुठं जाणार आहे?
बरोबर,
तर शिक्षणाची सोय करावी आमची एवढी विनंती आहे. संजय पाटलांनी सहा महिने सारखे चौकशी करतात पण त्यांना शिक्षक देणार म्हणून आम्ही आज समजा मिळून आला.
बरोबर आहे. शेवटचा तुमचा काय इशारा असणार आहे? तुम्ही आंदोलन तर आज करताय, परंतु शिक्षण विभागाला तुमचा इशारा काय असणार आहे?
गेले सहा महिने संजय पाटील सतत पाठपुरावा करत आहेत. खंडापूरच्या जिल्हा परिषद शाळेला शिक्षकाची कमी आहे विज्ञान आणि गणित या विषयाला, तरी पण शिक्षण अधिकाऱ्यांनी कोणी दखल घेतलेली नाही त्याची.
होय.
आता आम्ही आज आंदोलन केलेलं आहे आणि जर शिक्षक नाही मिळाला तर ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही करू.
तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिलेला आहे. हे पहा, माझ्या उजव्या बाजूला मी संतोषजींना सांगेन की हे, हे दाखवा, हे सगळे ग्रामस्थ कशा पद्धतीनं बसलेले आहेत. ह्या सगळ्या आबालवृद्ध ज्याला आपण म्हणूयात, ह्या सगळ्या महिला आहेत, आजी आहेत, मावशी आहेत, ताई आहेत, ह्या सगळ्या बसलेल्या आहेत. यांना शिक्षक हवा आहे खंडापूरच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये. ही मागणी घेऊन जवळपास अडीचशे ते तीनशे ग्रामस्थांनी लातूरच्या प्राथमिक शिक्षण विभागामध्येच चक्क धावा बोलला आहे. कॅमेरा पर्सन संतोष मानेसह इस्माईल शेख, news nama, Latur.